सध्या चर्चेत असलेले विषय ते म्हणजे बांगलादेशात हिंदूंवर असलेले अत्याचार आणि दुसरं म्हणजे कोलकात्यात एका महिला डॉक्टरवर झालेला बलात्कार. कोलकाता बलात्काराचा देशभरात निषेध होताना दिसतोय. देशव्यापी बंदला राज्यभरातल्या डॉक्टरांनी प्रतिसाद दिलाय. सरकारने अधिक कठोर कायदा करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. सध्या आपण दृश्य पाहतोय, राज्यभरातही ठिकठिकाणी कोलकात्यात जे प्रकरण घडलं त्याचा निषेध केला जातोय. कोलकात्यात एका महिला डॉक्टरवर बलात्कार करून तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्यानंतर आरोपीला सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. मात्र याचे पडसाद देशभरात उमटताना दिसत आहेत आणि राज्यभरात सुद्धा, कारण राज्यात मुंबई असो, कल्याण असो किंवा इतर ठिकाणी असो, या घटनेचा निषेध करण्यात येतोय. नांदेडमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा डॉक्टरांनी, महिला डॉक्टर असो, पुरुष डॉक्टर असो, या सगळ्यांनी या संपामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि कठोरातल्या कठोर कायद्याची मागणी यावेळी करण्यात येते आणि आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी जोर धरू लागली आहे. तर या संपामध्ये सहभागी झालेल्या डॉक्टरांचं काय म्हणणं आहे पाहूयात.
नऊ ऑगस्टच्या रात्री कलकत्त्याच्या आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये एका पोस्ट ग्रॅज्युएट शिकत असलेल्या मुलीवर, डॉक्टरवर अ, अतिशय पाशवी अत्याचार झाले आणि त्यानंतर त्या घटनेचा निषेध करणाऱ्या डॉक्टरांवर पण सरकारने खूप अ, अन्याय अत्याचार केले आणि तिथले पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या घटनांनी अ, अतिशय दुःखी होऊन आम्ही सगळेजण ह्या निंदनीय घटनेचा निषेध करण्यासाठी आज इथे जमलेलो आहोत.
संभाजीनगरची घटना असू द्या, दोन वर्षापूर्वी यवतमाळमध्ये देखील एका डॉक्टराचा खून करण्यात आला होता. तरी सर्व डॉक्टरांचा प्रश्न जो आहे, सुरक्षेचा प्रश्न, तो शासनाने गंभीरतेने घ्यावा आणि त्यासाठीच हा आम्ही देशव्यापी बंद पुकारला आहे आणि त्या ज्या तरुणीच्या तिच्या कुटुंबाला न्याय मिळावा अशी आमची अपेक्षा आहे. त्या तरुणीला जो न्याय मिळेल तोच सर्वांसाठी हे राहील.
आमच्या नेमक्या तीन मागण्या आहेत, मेन करून तीन मागण्या आहेत. सगळ्यात पहिले तर ती ती जी घटना घडलेली आहे ती खूप दुःखास्पद आहे, खूप क्रुएल आहे. ते त्याच्यासाठी आमचा हा सगळ्यात पहिला निषेध चालू आहे. तर त्याच्यात कडीत ते कडी शिक्षा जे जे कोणी त्याच्यात आरोपी आहेत त्यांच्यावर झाली पाहिजे, ही आमची पहिली शिक्षा आहे, पहिली मागणी आहे. दुसरी मागणी आमची सेंट्रल प्रोटेक्शन ऍक्ट बद्दल आहे. सेंट्रल प्रोटेक्शन ऍक्ट हे डॉक्टरांसाठी एकोणीस मध्ये ड्राफ्ट झालेलं आहे, मग ते आतापर्यंत पास का नाही करणार? आमची दुसरी मागणी आहे की त्याला लवकरात लवकर तातडीने पास व्हावी.
आज रस्त्यावरती उतरला.
नऊ तारखेला कोलकात्याला जे फिमेल रेसिडेंटवरती बलात्कार झाला आणि त्यानंतर तिची निर्घृण हत्या करण्यात आली, त्या संदर्भात आम्ही रॅली काढत आहोत. आणि या ठिकाणी आम्ही यासाठी जमलो आहोत की त्या घटनेची पूर्णतः ट्रान्सपरंट आणि अनबायस्ड चौकशी झाली पाहिजे. त्यासाठी सेंट्रल एजन्सीजला तो तपास गेला पाहिजे. तसेच यापुढे अशा गोष्टी होऊ नये यासाठी एक सेंट्रल प्रोटेक्शन ऍक्ट निर्माण झाला पाहिजे आणि त्यासाठी जे तात्काळ बैठक किंवा तात्काळ एक कमिटी नेमणूक झाली पाहिजे त्यासाठी.